बांधवांनो, आपण या ठिकाणी सर्वजण जमा झाला. समाजाचा प्रश्न होता, समाजाची त्याला जाण होती. त्या प्रत्येक धम्म बांधवांनी, धम्म उपासक, धम्म उपासिका सर्व या ठिकाणी या शांती मार्चमध्ये सामील झाला. आपल्या सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक आभार वाटून या ठिकाणी जे आपण निवेदन राष्ट्रपतींना जे निवेदन देणार आहोत ते तहसीलदार मार्फत आपण राष्ट्रपतींना ते निवेदन देणार आहोत. त्या निवेदनाची मी या ठिकाणी प्रत आणलेली आहे आणि ती वाचून दाखवणार आहे. आणि हे निवेदन आज आपण ज्या ज्या लोकांनी सह्या केलेल्या आहेत त्या सह्यांचं पत्र सहित हे निवेदन सोमवारी आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी द्यायला जायचंय. तरी ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांना आपण त्या ठिकाणी जायचं आहे. तरी या पत्रकाचं मी या ठिकाणी वाचन करून दाखवतो. एक इंग्लिश मधून आहे आणि एक हिंदीमधून. तर मला वाटतं हिंदीमधून मी त्या ठिकाणी तुम्हाला ह्या पत्रकाचं वाचन करून दाखवतो. सेवा में माननीय राष्ट्रपति महोदय, भारत सरकार, राष्ट्रपति भवन दिल्ली द्वारा माननीय जिलाधिकारी साहब पालघर, जिला पालघर, विषय बिहार राज्य में बोधगया की स्थिति, बुद्धगया टेम्पल के प्रति प्रतिबंध बौद्ध संघ के हाथ में सौंपकर बुद्धगया टेम्पल एक्ट उन्नीस सौ उनचास रद्द करने हेतु उपरोक्त विषय से संदर्भ हम आपसे निवेदन कर रहे हैं कि बिहार में जिस स्थिति में बुद्धगया ये विश्व के बुद्ध के सब एक प्रेरणा केंद्र है. बुद्धगया मुक्ति आंदोलन इस देश में बहुत लंबे समय से चल रहा है, लेकिन बुद्ध राज बिहार राज सरकार the Buddhi Buddhagaya temple act उन्नीस सौ उनचास रद्द करने के नाम ही नहीं ले रहा है. इस विश्व में बौद्ध अनुयायियों के साथ बहुत बड़ा धोखा है. भारत लोकतांत्रिक देश है और लोकतांत्रिक में हर व्यक्ति को और हर समूह को अपना धर्म की उपासना और स्वतंत्र अधिकार है. साथ साथ ही साथ हर समूह को धार्मिक स्थल संबंधित समूह को कब्जे कब्जे में है, लेकिन the Buddhagaya temple एकमात्र ऐसा उदाहरण है कि बौद्ध बौद्ध के धर्मस्थल पर किसी अन्य धर्म के समुदाय के लोग कानूनी रूप में कब्जा किया है. जिस कानून बुद्धगया टेम्पल एक्ट उन्नीस सौ उनचास ये माध्यम विश्व रूप में बौद्ध अनुयायियों अनुयायियों पर अन्याय चल रहा है, उसको तुरंत रद्द करे. अगर ये प्रदर्शन पूरे देश में भारत उग्र स्वरूप धारण कर सकता है. विश्व में खासकर बौद्ध राष्ट्रों में इनका परिणाम भारत सरकार और बिहार राज्य के राज्य में भी देखने को मिलेगा. विश्व विश्व भर में भारत सरकार और बिहार राज्य सरकार की प्रतिमा खराब होगी. आपसे ये निवेदन है, आपके निवेदन से माध्यम से अनुरोध कर रहे हैं कि बोधगया टेम्पल उन्नीस सौ उनचास को रद्द करके बोधगया टेम्पल को प्रतिबंध प्रतिबंध बुद्ध के हाथ में, बौद्धों के हाथ में सौंप दिया जाए. ये मांग के प्रति वसई तालुका के बौद्ध समाज अनुरोध कर रहा है. धन्यवाद. वसई तालुका बौद्ध समाज. तरी या ठिकाणी मला वाटतं भिक्खू संघ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मैत्री बुद्ध विहारामधून भिक्खू आलेले आहेत. तसेच नालासोपारा या ठिकाणी वरून देखील या ठिकाणी भंते या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तसेच करू. धन्यवाद.
मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झाला म्हणून सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद देतो. संपूर्ण जगामध्ये भारत देश हा बुद्धांचा देश म्हणून ओळखला जातो हे तुम्हाला माहिती आहे. इतिहासामध्ये नोंद आहे की युआन सांग हे चिनी प्रवासी आपल्या देशामध्ये आले होते. तर त्यांच्या डायरीतल्या नोंदीमुळे ही सगळ्या साईड ब्रिटिशांच्या काळातील ते अलेक्झांडर यांनी या शोधून काढलेल्या आहेत. आणि त्यामुळेच त्या संपूर्ण भारतामध्ये आताचा भारत आणि त्यावेळेचा भारत हा खूप मोठा होता. त्यावेळेला पाकिस्तान, अफगाणिस्तान हे सुद्धा आपल्या भारतामध्ये होते. आणि त्या सगळ्या साईट ज्या आहेत त्या पाकिस्तानमध्ये सुद्धा आहेत आणि अफगाणिस्तानमध्ये आहेत, संपूर्ण भारतामध्ये आहेत. जिथे जिथे आपण खोदकाम करतो आहोत तिथे सुद्धा त्या साईड आपल्या बुद्धांच्या साईड सापडत आहेत. आता हे राम मंदिर बांधलेले या लोकांनी, त्या राम मंदिराच्या खाली ज्या खोदकाम केलं गेलं त्यावेळेस सुद्धा आपल्या बुद्धांचे अवशेष तिकडे सापडले आहेत. आणि अक्षरशः या लोकांनी आपल्या या सगळ्या बुद्धांचे ज्या अवशेष आहेत, बुद्धांच्या ज्या विहार होती त्याच्यामध्ये कब्जा केलेला आहे. ते या हिंदू सनातनी, हे सनातनी हा आपलाच शब्द आहे, या लोकांनी चोरलेला आहे. हे ब्राह्मण जो समाज आहे ह्या लोकांनी अक्षरशः सगळीकडे आपला कब्जा करायला लावलेला आहे. या ब्राह्मण लोकांना हे आपलं संपूर्ण ज्या साईड आहेत त्या गिळंकृत करायच्या आहेत. एक एकच बुद्ध महाबोधी विहार आहे हे आपल्या आता हातात आहे, ते सुद्धा ह्या लोकांनी ह्या तस्तीमध्ये एकोणीशे एकोणपन्नासचा जो त्यांचा जो बिहारचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये त्यांनी ब्राह्मणा लोकांना तस्ती बनवलेला आहे. संपूर्ण आपण भारताचा विचार केला तर प्रत्येक विहारा मंदिरामध्ये त्यांच्या असोत किंवा चर्चमध्ये असोत किंवा मस्जिद असोत, तिथे त्यांच्या ट्रस्टी असतात. आपल्याच बुद्ध आपल्या मोदी विहारामध्ये इतर या ब्राह्मणांच्या ट्रस्टी कशाला आहेत? हा हा मोठा लढा आपण लढत आहोत आणि हा लढा जिथपर्यंत आपलं आपल्याला हातामध्ये हे बौद्ध विहार मिळत नाही तिथपर्यंत लढा लढायचाच आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपण एकजुटीने इथे आलेला आहात. सगळ्यांना पुन्हा एकदा उद्या देतो आणि आम्ही.
बुद्धविहार बुद्धगया या ठिकाणी महाबुद्धविहार आपल्या ब्राह्मणांच्या हातातून आपल्याला मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात घेण्यासाठी गेल्या अनेक दिवसापासून संपूर्ण भारतामध्ये विविध ठिकाणी जो मोर्चा काढलेला आहे शांततेच्या मार्गातून, आज आपण वसई तालुक्यातील संपूर्ण जाती धर्माचे लोक आपण या ठिकाणी जमलो आहोत आणि बुद्धविहार आपल्याला ब्राह्मणांच्या ताब्यातून सोडवणूक करून या ठिकाणी आपल्या बौद्धांच्या हातात दिलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण ही मोठी आज या ठिकाणी रॅली काढलेली आहे. मित्रांनो, एकोणीसशे एकोणपन्नासचा केंद्र शासनाचा जो ऍक्ट आहे त्यामध्ये चार ब्राह्मण, चार बौद्ध आणि एक त्या ठिकाणी असणारे बुद्धविहारचा म्हणून कलेक्टर अशा प्रकारची योजना त्या ठिकाणी आखण्यात आली. परंतु जसं जसं आपला आपल्या समाजाच्या लोकांचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जाणं येणं जायला लागल्यामुळे आणि भारतातील जर तर विविध देशातील लोकांनी त्या ठिकाणी बौद्ध समाजातील लोकांनी इतर त्या समाजाच्या लोकांनी त्या ठिकाणी मोठी गर्दी केल्यामुळे जो काही मलिदा मिळतो तो ब्राह्मणांच्या लठ्ठ झालेल्या शरीराने आज त्या ठिकाणी त्या ठिकाणी कॅन्सर झालेला आहे आणि तो कॅन्सर आपल्याला ज्या माध्यमातून काढायचा असेल ते शांततेच्या माध्यमातून काढून तो आपल्या बौद्ध समाज समाजा आपल्या संपूर्ण बौद्ध बुद्धांनी त्या ठिकाणी केलं आंदोलन केलं, त्या माध्यमातून आपण त्याला सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. सपोर्ट यासाठी पाहिजे शांततेच्या मार्गातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिलेल्या आपल्याला जे आपलं मार्गदर्शन आहे त्या मार्गाक्रमावरती आपण चालण्या चालून त्या ठिकाणी आपला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी थोडंसं दिसतंय, परंतु अठरा तारखेला वसई तहसीलदारावरती सुद्धा आपण मोर्चा काढत आहोत. आपले विविध प्रकारचे मोर्चे हे शांततेच्या मार्गातून झाले पाहिजे, परंतु शांततेबरोबर आपल्याला जे सत्य आहे त्या ठिकाणी केंद्र शासनाने जो काही मानदंड पाडलेला आहे त्या ब्राह्मणांच्या हातून आज त्या ठिकाणी राम मंदिर बांधलं, त्याने राम मंदिर बांधून त्यांनी त्यांच्या याच्यातून हिंदू धर्माचं त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला जरी धर्म नसला, कारण त्या धर्मावर आपल्या कुठल्या प्रकारची टीका नाही करायची, ब्राह्मण धर्मावर पण टीका, पण ते आपल्या हक्काचं आहे, बौद्ध समाजाचं आहे, बौद्धांचं आहे, ते आपल्याला का मिळवलं आणि म्हणून आपल्याला मिळवण्यासाठी मोठ्या ताकदीने आपण उभं राहिलं पाहिजे. तुम्हाला माहिती आहे की कॅप्टन कॅनियन कॅनियन म्हणजे अलेक्झांडर कॅनियन हे शोधून काढलं आणि तदनंतर श्रीलंकेचे भिक्खू जे भिक्खू जे ख्रिश्चन समाजाचे होते, परंतु बौद्ध समाजाचा बौद्ध धर्माचा चांगला अभ्यास करून त्या ठिकाणी त्यांनी हे धर्म हे बुद्धविहार आपल्या ताब्यात घेण्यासाठी तो मोठा प्रयत्न केला, परंतु दुर्दैवाने त्यांचे त्या ठिकाणी निधन झाल्यामुळे आज जी काही व्यवस्था तिथे आहे ती व्यवस्था आपल्याला व्यवस्थेच्या विरोधात आपल्याला लढायचं, आपल्याला कुठल्या जमत नाही, कुठल्या जातीशी लढायचं नाही, पण व्यवस्थेच्या विरोधात लढायला पाहिजे. ते आम्हाला हक्काचं आहे, ते आपल्याला मिळायला पाहिजे. आणि म्हणून हळूहळू का होईना परंतु आपण आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये एक चांगला जत्था निर्माण करून आपण त्या विरोधात या वसई तालुक्यामध्ये उद्या पालघर कलेक्टर सुद्धा आपण चालून जायला पाहिजे आणि त्यासाठी तुमच्या लोकांची आपल्या सर्वांची बहुसंख्येने उपस्थिती अत्यंत गरजेची आहे. आज या ठिकाणी किमान एक आठवड्याभरामध्ये हा जो प्रयत्न ॲडव्होकेट साहेबांनी केला, त्यांनी हाक मारली समाजाला आणि समाजाला हाक मारला ज्यावेळेला हाक मारली जाते त्यावेळेला कुठली शाखा किंवा कुठलं काही तुमच्या बौद्ध पंचायत असेल किंवा बौद्ध महासभा असेल, ती नाही आपल्याला तर संपूर्ण समाजाचे लोक, बौद्ध समाजाचे लोक जे शाखांशी निगडीत आहे, मंडळांशी निगडीत आहे, पण त्याही पेक्षा जे निगडीत नाही त्या लोकांनी एकत्र येणं अत्यंत गरजेचं आहे. आपण आज या ठिकाणी ताकद दाखवली, यापुढेही मोठी ताकद दाखवण्यासाठी आपण सर्वांनी एकजूट करूया आणि त्याच्यातूनच आपला हा शांततेच्या मार्गाने बौद्धगया बौद्ध विहार आपल्या बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी आपण प्रयत्न करू. एवढेच या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.